केलं तेवढं दाखवा. बाळासाहेबांनी मुंबईमध्ये आपल्याला माहिती की एक काळ असा होता की त्यावेळेला कम्युनिस्टांचे संपूर्ण मुंबई कॅप्चर केलेली होती. त्यावेळेला बाळासाहेबांनी त्या कम्युनिस्टांशी लढा दिला. अनेक लोकांना त्या लढ्यामध्ये जन्मठेप झाली. त्यावेळेला मुंबईची प्रगती सुरू झाली. ज्या ज्या राज्यांमध्ये कम्युनिस्ट चळवळ आहे ती ती राज्य औद्योगिकरणामध्ये मागे पडलेली आहेत, व्यापारीकरणामध्ये मागे पडलेली आहेत. आणि आज जी मुंबईची प्रगती होते ते बाळासाहेबांचं त्यावेळेचं धोरण त्याला कारणीभूत आहे. एक काळ असा होता की पाकिस्तान जिंकल्यानंतर मुंबईमध्ये फटाके वाजवले जायचे. बाळासाहेबांनी हे सगळं बंद केलं आणि तुम्ही काय केलं याचं उत्तर तुम्ही जनतेला दिलं पाहिजे. कम्युनिस्टांबरोबर तुम्ही हातमिळवणी केली, काँग्रेसबरोबर हातमिळवणी केली. बाळासाहेबांनी सांगितलं होतं मी एक वेळ माझा पक्ष बंद करेन परंतु काँग्रेसबरोबर हातमिळवणी करणार नाही. आज तेच फटाके वाजवणारी लोकं ही तुमच्या आजूबाजूला असतात. ही कुठली पद्धत आहे? येणारा काळ माफ करणार नाही. कारण बाळासाहेबांना आजसुद्धा महाराष्ट्रातला प्रत्येक मनुष्य का मानतो? त्यांनी केलेल्या ह्या कामगिरीबद्दल मानतो, मराठी माणसासाठी दिलेल्या लढ्याबद्दल मानतो. आणि म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे की बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की मला एक दिवसाला पंतप्रधान करा, मी 370 कलम हटवून दाखवतो आणि मी ह्या ठिकाणी अयोध्येमध्ये मंदिर बांधून दाखवतो. आज काँग्रेसने जाहीरनामा काढलेला आहे की आमची सत्ता आली तर आम्ही 370 कलम पुन्हा पुनर्प्रस्थापित करू, तुम्हाला मान्य आहे का? आणि मग हिंदुत्व सोडलं नाही म्हणून कोणाला सांगता? स्वातंत्र्यवीर सावरकरांचा ज्याला अपमान केलेला होता केंद्रीय मंत्र्यांनी, बाळासाहेबांनी त्याला मुंबई बंद करून टाकली. आज राहुल गांधी उघडपणे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, तुमचे चिरंजीव जाऊन त्यांची गळाभेट करतात आणि कसलं हिंदुत्व शिल्लक आहे तुमच्याकडे? माझ्यासारखा मनुष्य ज्याने लढा दिला कोकणामध्ये, त्याला मला पंतप्रधानांनी स्वतः दिल्लीला बोलवलं होतं आणि भारताचे संरक्षण मंत्री मला घेऊन गेले होते. तिथं मी हे सांगून परत आलो की मोदी साहेबांच्या समोर गेलो तर मला ॲक्सेप्ट करायलाच लागेल आणि BJPमध्ये जायला लागेल, मला कदाचित कॅबिनेट मंत्रीसुद्धा करतील, परंतु मला बाळासाहेबांच्या विचाराबरोबर काम करायचं आहे. म्हणून मी साधा राज्यमंत्री म्हणून त्यांच्याबरोबर जॉईन केलं आणि एवढा उत्कृष्ट कामगिरी करूनसुद्धा 5 वर्ष त्यांनी काय केलं तर पुढच्या ह्याच्यामध्ये कोणाच्या दबावाखाली नाव वगळलं, त्याच्यासाठी त्यांनी काय काय केलं हे मला स्वतःला माहिती आहे. आम्ही काय कोणाकडून काय खात नाही, त्याच्यामुळे आम्ही काय कोणाला निधी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग तुम्हीच उलटं अशा लोकांच्या विरुद्ध खोके खोके म्हणून ओरडणार. कोणी दिला तुम्हाला हे अधिकार? लोकांना बदनाम करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आपणच आग लावायची आणि त्याच्यावर आपलं राजकारण करायचं, हे बाळासाहेबांनी आयुष्यामध्ये कधी केलं नाही. तुम्ही करताय, चुकीच्या मार्गाने जाताय. आजसुद्धा काँग्रेस आणि शरद पवार साहेबांनी शिवसेना संपवण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं ते पुरं करून घेतलं आहे आणि तुमचा वापर होतोय आणि तुम्ही त्यांच्यासाठी हे करायला बघता आणि त्यांचे जे हे आहेत, काँग्रेसची पद्धत आहे जी.
मतं घ्यायची पद्धत तुमची झालेली आहे, याचा तुम्ही विचार करावा. हे बघा, त्यांचा तुम्ही जाहीरनामा वाचून बघा, सगळे ते म्हणतात की ट्रिपल तलाक जो रद्द केला आहे तो परत आणणार, म्हणजे ह्याला काय म्हणायचं? म्हणजे औरंगजेबाने जी संस्कृती काय आणली, तर औरंगजेब हा मुघल होता आणि त्या मुघलांनी आमची सगळी मंदिरं पाडली. मंदिरं पाडली म्हणून आम्ही मंदिरं बांधतोय ना, मंदिरं पाडलीच नसती. यापूर्वीसुद्धा दिल्लीमध्ये सुलतान होता ना, मुस्लिम धर्म कधी ह्याच्यामध्ये नव्हता भारतामध्ये, असं बिलकुल नाही, पण त्यांनी मंदिरं पाडली नाही, मुघलांनी मंदिरं पाडली आणि त्याच्यामुळे ही जी प्रवृत्ती आहे ह्याला औरंगजेब म्हणतात. महाराष्ट्रामध्ये येऊन धर्मांतर नाही केलं म्हणून संभाजी महाराजांचा वध करणं आणि त्यांच्या वीरमरण त्यांनी पत्करलं, परंतु आपलं धर्मांतर नाही केलं. ह्या धर्मांध शक्तीला औरंगजेब म्हणतात. आणि अशा शक्तीला तुम्ही ज्याला हे होता त्याला अतिरेक्यांच्या कबरी बांधल्या गेल्या, त्याचं उदात्तीकरण केलं गेलं. आज अतिरेक्यांबरोबर आपले पंतप्रधान झगडत आहेत. पंतप्रधानांनी पाकिस्तानमध्ये मिलिटरी पाठवून सर्जिकल स्ट्राईक करून अतिरेक्यांचे हे उद्ध्वस्त केले. 370 कलम हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ना, एकदा तरी जाऊन कौतुक केलं की तुमचा जाहीरनामा आणि काँग्रेसचा जाहीरनामा एकच आहे, कारण तुमची आघाडी आहे, का हिंदुत्व सोडलं नाही म्हणता? मग जाहीर करा 370 कलम रद्द पुन्हा आपण आणण्याला माझा विरोध आहे म्हणून जाहीर करा की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या लोकांबरोबर मी बसणार नाही म्हणून. आणि म्हणून बघा, बोलणं फार सोपं असतं आणि मी तुम्हाला सांगतो, खोटं आम्हाला सांगितलं गेलं की आपल्याला मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं होतं म्हणून. आज मी स्वतः अमित शहांच्याबरोबर अर्धा तास होतो चर्चेला. त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांच्या खोलीमध्ये आपल्याला घेऊन गेले आणि तिथं मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत कुठलीही तडजोड होणार नाही, कारण आमची मेजॉरिटी आहे. त्यावेळेला त्यांनी पालघरची सीट मागितली, ते म्हणाले पालघरची सीट मी तुम्हाला देतो. आणि एवढं करूनसुद्धा अशा तऱ्हेने सांगायचं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर जायला काहीतरी निमित्त शोधायचं, ही गोष्ट बरोबर नाही. मी नेहमी त्यांच्याबद्दल आदराने बोलतो, पुढेसुद्धा आदराने बोलत राहीन, परंतु विचार हा विचार असतो, केलेली चूक ही केलेली चूक असते आणि त्याच्याबद्दल बोलायलाच लागतं. आणि ते मी 100% बोलून महाराष्ट्राच्या समोर तुम्ही काय काय केलेलं आहे हे उघडं करणारच. त्या दिवशी मी पवारसाहेबांच्याबद्दल बोललो, पवारसाहेबांच्या तर नेतृत्वाखाली मी तुमच्यापेक्षा जास्त काम केलेलं आहे, परंतु शिवसेना संपवण्यामध्ये ते तर आघाडीवर होते. त्यांनी साधारण 89 सालामध्ये त्यांचं आणि बाळासाहेबांचं ठरलेलं होतं की एकामेकाच्या विरुद्ध काम करायचं नाही, तरी पण शिवसेना 4 वेळा फोडली. ही वस्तुस्थिती आहे ना. मग पवारसाहेबांच्याबद्दल आदर असला म्हणून हे बोलायचं नाही का? आज शिवसैनिकाला सांगायचं की तुम्ही पवारसाहेबांचं काम करायचं, याचा अर्थ बाळासाहेबांना जे दुःख झालं आपला पक्ष फुटल्याचं, ते दुःख तुम्ही विसरला असा त्याचा अर्थ होतो. आम्ही तर नव्याने झालेलो आहोत शिवसैनिक, कशाला बाळासाहेबांच्या विचारासाठी. आणि त्याच्यामुळे मी निवडून आलो, तो काय नुसता शिवसेना म्हणून निवडून आलो नाही, महायुतीचा कॅन्डिडेट म्हणून निवडून.
निवडून आलो. आम्ही मोदी साहेबांचे फोटो लावले, आम्ही बाळासाहेबांचे फोटो लावले आणि तुम्ही निघून गेला काँग्रेसबरोबर तुमच्या स्वार्थासाठी. आणि तुम्ही मला काय कबूल केलेलं होतं? तुमची आणि पंतप्रधानांची भेट मी स्वतः घडवून आणलेली होती. तुम्ही सांगितलेलं होतं की मुंबईमध्ये आल्याबरोबर आपण युती पुनर्स्थापित करणार. केली का? मला परत निरोप पाठवला, सगळ्यांची समजूत घातली पाहिजे, एक महिना आणि थांबायला सांगा. आम्ही ते निरोप देत राहिलो ना, परंतु तुम्ही शब्द देऊन फसवलं. ही वस्तुस्थिती आहे. जनतेने महायुती म्हणून आपल्याला निवडून दिलं होतं, युती म्हणून निवडून दिलं, आता महायुती झाली आहे, त्या जनतेला तुम्ही फसवलं, ही वस्तुस्थिती. मी तुम्हाला एकच सांगतो, त्यांनी बोध घ्यायचा असेल तर आपल्या आजोबांकडून बोध घ्यावा, खरं बोलायला शिकावं. कोणाला खोके खोके म्हणता? एक रुपया जर घेतला असेल आम्ही आमचे विचार बदलण्यासाठी तर मी राजकारण सोडून देईल. थोडी तरी काहीतरी बाळगा. काही लोकं जर अपमान झाला तर जीवसुद्धा देत असतात. लोकांची जीव घेण्याची तुम्हाला इच्छा आहे का? कशाला आरोप करता? तुम्ही किती वेळा मंत्रालयामध्ये गेला? 2.5 वर्ष तुम्ही मंत्री होता, 7 किंवा 10 दिवस तुम्ही फक्त मंत्रालयामध्ये गेला. उद्धवसाहेब किती वेळा मंत्रालयामध्ये गेले? 2 दिवस फक्त मंत्रालयामध्ये गेले. ह्याला तुमची जबाबदारी नाही का? आमची सगळी कामं कोकणातली तुम्ही पेंडिंग ठेवली. तुम्ही स्वतः ते पर्यटन खात्याचे मंत्री होते, 1 रुपया कोकणावरचा खर्च नाही केला. मी चांदा ते बांधाची 150 कोटीच्या आसपासची रक्कम दिलेली होती खर्च करायला, 1 रुपया नाही खर्च करू शकले. 65 कोटी रुपये मंजूर करून दिले होते पाणबुडीसाठी, एक काही खर्च करू शकले नाहीत. काजूच्या धोरणाबद्दल मी सातत्याने सांगत होतो, मी त्या समितीचा अध्यक्ष होतो की काजू धोरणाला मान्यता द्या, काजू ह्या कोकणाचं मुख्य पीक आहे. असं असताना काय केलं, 2.5 वर्ष काजू धोरणाला हात नाही लावला. एकनाथ शिंदे साहेबांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये काजू धोरणाला मान्यता दिली आणि 1500 कोटी रुपये दिले. तुम्ही का नाही देऊ शकला? याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. त्यांनी का स्टे उठवला कबलायतदार गावकर प्रश्नाचा, तुम्ही का उठवू शकला नाही? याचं उत्तर तुम्ही जनतेला दिलं पाहिजे. उगाच खोके खोके करून लोकांची बदनामी करणं ही गोबेल्स नीती आहे. गोबेल्सने काय सांगितलेलं होतं की 10 वेळा खोटं बोला, लोकांना खरं वाटायला लागेल. परंतु ही कोकणची जनता आहे, ही तुमच्या भूलथापांना बळी पडणार नाही. आणि आम्ही कोकणचे नागरिक आहोत आणि म्हणून बघा, मी राणेसाहेबांच्या आणि माझ्यामध्ये वाद झालेला होता. आम्ही वाद कोणासाठी मिटवला? आमच्या जनतेसाठी मिटवला. जनतेची जर प्रगती व्हायची असेल तर आम्ही भांडत राहून चालणार नाही. ह्याला कोकणी मनुष्य म्हणतात. कोकणी मनुष्य वरून खडबडीत दिसतो, आतून गोड असतो. आणि तुम्हाला आजपर्यंत कोकणी माणसांनीच साथ दिली, पण तुम्ही मात्र कोकणी माणसासाठी काही केलं नाही, ही वस्तुस्थिती आहे.